याच्या दोन गाय विकणे आहे वेद दुसरे पहिला रो वीस एकवीस वीस एकवीस लिटर दूध पिळलेले गाई मोठ्या मापाच्या आहे दात सहा दात कडदात दोन्ही गाई वीस एकवीस वीस एकवीस लिटर दूध पिळलेले आहे गाई दोन्ही मोठ्या मापाच्या बारा ते पंधरा दिवस जनायला बाकी आहे बारा ते पंधरा दिवस बाकी मोठ्या मापाच्या गायी आहे ती याच्या सहा वीस एकवीस वीस एकवीस वीश पहिला रुदूत पिळलेल्या गाय एक शिंगाची आणि एक होंडी आहे काही अतिशय गरीब बिगर बाला कुठल्याही प्रकारच्या खोडखाड नाही बारा ते पंधरा दिवस जाणायला बाकी <नामाला>। बारा ते पंधरा दिवस जनायला बाकी आहे दोन्ही गायीला गाई दोघी पण मोठ्या मापाच्या वीस एकवीस वीस एकवीस पहिल्या रुदू खेळलेल्या गाई गाई मोठ्या मापाच्या गाई मोठ्या मापाच्या आहे दोन्ही गाई साधात करतात घ्या वाट्याप वाटेप घ्याकडे 是。